माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
आयुष्यात नाराज राहत नाही. माझं मन हे राजकीय कमी, आध्यात्मिक जास्त आहे. नाराज राहायचा काय प्रश्न आहे? आमदार नाही आहे मी आणि मला नाराज राहण्याचं काहीच कारण नाही. आजही जेव्हा मी बाहेर जातो तर मी केलेल्या कामाच्या आठवणी जेव्हा लोक सांगतात त्याच्यात आनंद आहे. नाराज राहायचा काय प्रश्न आहे? 288 विधानसभेत 42च आमदार आहे, बाकी काय नाराज आहे का? कशाला नाराज राहायचं? मी आज फक्त अधिवेशनात यासाठी गेलो नाही, मी जनतेच्या प्रश्नासाठी WCLवर एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाची तारीख होती आणि कोर्टाने मागच्या तारखेला आम्ही कोणीच आलो नव्हतो. साधारणतः याच्यात 100च्या आसपास आंदोलकांवर तेव्हा काँग्रेसच्या सरकारने केस केली होती. त्याच्यातले 7 जणांचा मृत्यू झाला, काही आता वृद्धही झाले आहे, 20 वर्ष झाली केसला. आणि त्या केसवर एकदा कोर्टात यावं असं वकील साहेबांचं मत होतं की सर्व लोक तुम्ही या, आणि आम्ही सर्वच लोक आज तिथं गेलो. 2-3 न होते, पुन्हा जाऊन ते करून येतील. मला वाटते अतुल भाऊ देशकर आमचे माजी आमदार, तेही त्या केसमध्ये आहे. खूप आमदार आहेत. तर आता आमदार झालो तेव्हा आम्ही कदाचित नसू, तेव्हा 2005मध्ये मी आमदार होतो. आता मात्र त्या केससाठी आलो. नाराज राहायचं काय संबंध? आणि तसंही आज अधिवेशनामध्ये महामहिम राज्यपाल मोदयांचं भाषण होतं, तर ते मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ऐकलं. आणि आता तर श्रद्धांजली सभाच आहे, त्यामुळे उद्यापासून कामकाज आहे. उद्यापासून मन लावून कामकाजात भाग घेईल, जनतेचा आवाज बुलंद करेल. वाघाच्या भूमीतून मी येतो.
राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी कुठेतरी लाडक्या भावाच्या खिशाला कात्री दिली जात आहे असा आरोप होत आहे.
होऊ नये. आपण जो मॅनिफेस्टो दिला तो 5 वर्षासाठी जरी असला तरी प्रत्येक वर्षी काय करायचं हे ठरवलं पाहिजे. जसं कर्जमुक्ती आहे, आता कर्जमुक्तीची आवश्यकता आहे का? तर कर्जमुक्तीची आवश्यकता आहे. मग त्या दृष्टीने एकंदरीत विचार केला पाहिजे. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. महाराष्ट्राची जनता कष्टकरी आहे, परिश्रमी आहे. महाराष्ट्र नेहमीच पुढे राहिला, अग्रेसर राहिला. पण आम्हाला अशा योजना कराव्या लागतात ज्यातून समाजाचा प्रत्येक समूह, वर्ग कष्ट करताना त्यांना अडचणी येणार नाही. आणि आज शेतकरी बांधवांना आपण एकीकडे मला वाटतं की 3,000 रुपयाची वाढ करणारच आहोत. आत्ता 12,000 रुपये त्यांच्या खात्यात देतो, पण एकदा सायंटिफिक विचार करून आपण आश्वासन दिलं आहे आणि हे आश्वासन कर्जमुक्तीचं दिलं आहे. मॅनिफेस्टो आहे, त्या मॅनिफेस्टो कमिटीचा चेअरमनच मी होतो, त्यामुळे मला माहिती आहे की कर्जमुक्ती आम्ही सांगितली आहे तर ती देण्याची आवश्यकता आहे. भाषणात आम्ही मुद्दे मांडले कर्जमुक्ती दिल्या जाईल. ठीक आहे.